की थोड्याच वेळात उद्धव ठाकरे संजय राऊत यांच्या घरी येत असल्याचं कळतंय. संजय राऊत कारागृहात गेल्यानंतर त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबियांना भेटायला उद्धव ठाकरे आले होते आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे संजय राऊतांच्या मैत्री या निवासस्थानी येत आहेत. आजची भेट ही सुद्धा खाजगी भेट सांगितली जाते. संजय राऊत यांच्या मातोश्रींना भेटायला उद्धव ठाकरे येत असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीतच राऊत जेलमध्ये असताना एक पहिल्यांदा भेट घेतली होती उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मातोश्रीशी, थेट त्यांच्या मैत्री या घरी येऊन, आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे संजय राऊतांच्या घरी येत आहेत. मात्र ही भेट खाजगी असल्याचं, संजय राऊतांच्या मातोश्रींना भेटायला येत असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या भेटीदरम्यान काय होणार आहे, कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा होतीये का, आजच एक एक्सक्लुझिव्ह मुलाखत प्रसारित झाली आहे आणि त्यानंतर लगेच आपण पाहतोय की उद्धव ठाकरे हे संजय राऊतांच्या घरी जात आहेत, म्हणून नेमकं आता यातून पुढे काय येणार आहे हे पाहणे महत्त्वाचं आहे. जरी खाजगी भेट सांगितली जात असली तरी राजकीय नेत्यांची जेव्हा भेट होत असते तेव्हा त्यावरती चर्चा होतच असते आणि त्यानुसारच या मुद्द्यावरून सुद्धा चर्चा होताना आता दिसते. उद्धव ठाकरे अगदी थोड्याच वेळात संजय राऊतांच्या घरी जाणार आहेत.